एक महत्त्वाची बातमी समोर येते. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये आक्षेपार्ह छायाचित्र अशी माहिती समोर येते. पुणे रेव्ह पार्टी प्रकरणी ही एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. अंमली पदार्थ हवेत का अशी खेवलकरांनी विचारणा केल्याचंही कळतंय. अंमली पदार्थ हवेत असं खेवलकरांना उत्तर देण्यात आलेलं आहे. पार्टीत अंमली पदार्थ असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आमच्यासोबत जोडले गेले आहे. रोहन, रेव्ह पार्टी प्रकरणातील ही महत्त्वाची मोठी अपडेट समोर येते, काय अधिक तुमच्यापर्यंत माहिती आहे?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर काल या सगळ्यांना जे ते कोर्टासमोर हजर केलेलं होतं. प्रांजल खेवलकर आणि त्याच्यासोबत असणारे इतर 4 आरोपी या 5 जणांना देखील न्यायालयाने जी आहे ती न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. परंतु जो खुलासा पुणे पोलिसांनी कोर्टामध्ये केलेला आहे तो धक्कादायक आहे. प्रांजल खेवलकर यांच्या घरातून काही लॅपटॉप जे आहेत ते पुणे पोलिसांनी जप्त केलेले होते. तर प्रांजल खेवलकर यांचा मोबाईल फोन देखील पुणे पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि त्यामध्ये काही डाटा जो सापडलेला आहे तो डाटा आक्षेपार्ह आहे. पार्टी करतानाचे किंवा पार्टी झाल्यानंतरचे महिलांसोबत किंवा मुलींसोबत करत असणारे गैरकृत्याचे अनेक व्हिडिओज, फोटो जे आहेत ते प्रांजल खेवलकरांच्या फोनमध्ये आहेत आणि हे बेकायदेशीर आहे आणि हे गैरकृत्याच्या निमित्तानं त्यांनी हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते शूट केलेले आहेत. अशा प्रकारचं मत जे आहे ते पुणे पोलिसांच्या वतीने या सगळ्या प्रकरणातील तपास अधिकारी असणाऱ्यांनी व्यक्त केलेलं पाहायला मिळतंय. तसंच प्रांजल खेवलकर यांनी यातीलच एका आरोपीसोबत संभाषण करताना काही मुलींचे फोटो पाठवलेले होते, त्याच्यावरती आक्षेपार्ह अशा पोस्ट कमेंट ज्या आहेत त्या केलेल्या होत्या. त्याचबरोबर ती काही अंमली पदार्थांचे फोटो पाठवण्यात आलेले होते आणि हे चाहिए क्या अशा प्रकारचे मेसेजेस देखील त्यांनी केलेले होते.
जी
त्यामुळे आक्षेपार्ह फोटो असतील, व्हिडिओज असतील याचा तपास जो आहे तो अधिकचा पुणे पोलिसांना करायचा आहे आणि यासाठीच पुणे पोलिसांनी काल 3 दिवसांची पोलीस कोठडी जी आहे.
नक्कीच रोहन, त्यामुळे खेवलकरांचे पाय आणखी खोलात गेलेले आहे. पोलीस अधिक तपास करतायत. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.